नवीन कायद्यात 1 जुलै 2024 पासून कोपरगाव शहर पोलीस स्टेशनला अंमलबजावणी करण्यात आली आहे. इंग्रजी काळातील कायद्यात केंद्र शासनाने मोठा बदल केला असून गेल्या 75 वर्षाहून अधिक काळ चाललेले जुने कायदे आता इतिहासात जमा झाले असून नवीन कायद्यानुसार IPC ऐवजी BNS असा उल्लेख पोलीस डायरीत होईल. शिवाय नवीन कायद्याची जबर गुन्हेगारांना बसणार आहे. या नवीन कायद्याची अंमलबजावणी सोमवार दिनांक 1 जुलै 2024 पासून होत आहे. कायद्यात बदल झाल्याची माहिती जनजागृती नागरिकांमध्ये व्हावी यासाठी अहमदनगर जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या मार्गदर्शनाखाली कोपरगाव शहरात कोपरगाव शहर पोलीस स्टेशन कोपरगाव वकील संघाच्या वतीने जनजागृती रॅली काढण्यात आली. यावेळी तहसील कार्यालयापासून शहरातील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक, छत्रपती शिवाजी महाराज स्मारक, गांधी चौक, शहरातील मुख्य रस्त्यावरून व चौकातून जनजागृती रॅली काढण्यात आली. यावेळी शहर पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख, वकील संघाचे अध्यक्ष MP Yewale, सरकारी वकील के. एल. वाढणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक भामरे, पोलीस उपनिरीक्षक रोहिदास ठोंबरे, संजय पवार, पोलीस कॉन्स्टेबल गणेश काकडे, कुंडारे, भांगरे, श्रीकांत कुराडे, फड, शिंदे, सुंबे, मैंड, चावरे, हवालदार पुंड, रोकडे, ॲडव्होकेट शेख आदी उपस्थित होते.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख, कोपरगाव शहर पोलीस स्टेशन. आज 1 जुलै 2024पासून कायद्यामध्ये जे बदल झाले आहेत, नवीन कायद्यामध्ये सुधारणा होऊन आजपासून नवीन कायदे लागू झालेले आहेत. या कायद्याच्या अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक राकेश ओला साहेब, त्याचप्रमाणे ॲडिशनल SP साहेब, शिर्डीचे SDPO साहेब यांच्या आदेशाने आणि मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशनला कामकाज सुरू झालेले आहेत. तसेच जनमानसामध्ये ह्या कायद्याची जनजागृती व्हावी या उद्देशाने आज सकाळी तहसील कार्यालय या ठिकाणावरून वकील संघाचे सर्व वकील बंधू, त्याचप्रमाणे आमचे सरकारी वकील सहकारी, त्याचप्रमाणे पत्रकार बंधू आणि सर्वसामान्य जनतेचे ज्या ज्या चौकामध्ये लोक आहेत त्यांना जनजागृती व्हावी या उद्देशाने अभियान एक रॅली घेण्यात आली. तहसील कार्यालय, आंबेडकर पुतळा, त्याचप्रमाणे शिवाजी महाराजांचा पुतळा ह्या मेन मेन चौकांमध्ये या रॅलीचे आयोजन करून पोलीस स्टेशनला समाप्ती करण्यात आली. आणि याचा मुख्य उद्देश आजपासून सर्वांना त्याची जनजागृती व्हावी. याचप्रमाणे आम्ही लॉ कॉलेज, त्याचप्रमाणे मोठे जे कॉलेज आहेत, जे सिनियर डिव्हिजनचे मुलं विद्यार्थी आहेत, त्यांना वकील संघाची मदत घेऊन, सरकारी वकील साहेबांची मदत घेऊन त्या त्या ठिकाणी आम्ही एक सेमिनार हे करणार आहेत. तर जनजागृती हा मेन उद्देश आहेत.
सर, काय बदल झालेला आहे CRPC?
CrPC, IPC, पुरावा ॲक्ट याच्यामध्ये कायद्यामध्ये पुष्कळसे कलमांमध्ये बदल झालेले आहेत. त्याचप्रमाणे प्रोसिजरमध्ये बदल झालेले आहेत. आता ही प्रोसिजर सर्वांसाठी नवीन आहेत. आम्ही आमच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी काही अंशतः ट्रेनिंग घेऊन कामकाज सुरू केलेलं आहेत. आता यामध्ये अधिक चांगले प्रशिक्षण चालू आहेत आणि माननीय पोलीस अधीक्षक साहेब, त्याचप्रमाणे आमचे अप्पर पोलीस अधीक्षक साहेब, SDPO साहेब यांनी पण सेमिनार काही आयोजित केलेले आहेत. त्याप्रमाणे कामकाज सुरू राहणार आहेत.
आज दिनांक 1 जुलै 2024पासून केंद्र सरकारने प्रमुख तीन फौजदारी कायदे जे होते त्यांच्यामध्ये आमूलाग्र असा बदल करून आजपासून त्याची अंमलबजावणी सुरू झालेली आहे. आणि या तीन प्रमुख फौजदारी कायद्यांची जनजागृती व्हावी, त्याच्यात झालेले बदल सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचावे याच्यासाठी आमच्या कोपरगाव शहर पोलीस स्टेशन आणि कोपरगाव तालुका वकील संघाच्या वतीनं एक जनजागृती रॅलीचं अभियान या ठिकाणी राबवण्याचं आम्ही ठरवलं आणि त्याप्रमाणे आज सकाळीच कोपरगाव तहसील कार्यालयापासून संपूर्ण कोपरगाव शहरामध्ये या रॅलीचं आयोजन आणि नियोजन करण्यात आलं आणि कोपरगाव शहर पोलीस स्टेशनपर्यंत येऊन ही रॅली या ठिकाणी संपली. मुख्य उद्देश हाच आहे की हे जे बदललेले तीन कायदे आहे त्याची सर्वसामान्य नागरिकांना याची माहिती व्हावी, त्याची जाणीव व्हावी म्हणून या रॅलीचं आयोजन आणि नियोजन करण्यात आलेलं होतं. बदललेले तीनही कायदे याची सखोल माहिती होणं सर्वसामान्य नागरिकांना अतिशय आवश्यक आणि गरजेचं आहे की ज्याद्वारे त्यांना न्यायालयापर्यंत किंवा त्यांच्यावर झालेले अन्याय दूर करण्यासाठी त्यांना न्यायालयामध्ये आपली केस सक्षमपणे मांडता यावी, पोलीस स्टेशनला जाऊन त्या संदर्भातली केस दाखल करता यावी, यासाठी या रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं होतं.